आणि आत्ताच आम्ही तिघही तीन आठवडे दिल्लीला पार्लमेंट सेशनच्या वेळेस अनेक चर्चांमध्ये पक्षांनी सहभाग घेतला आणि जो डेटा आमच्याकडे येतोय त्याच्यामधून महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार, आणि हा आमचा आरोप नाही आहे, हा डेटा सांगतोय की हा प्रचंड Maharashtra त वाढलेला आहे आणि देशामध्ये अनेक राज्यांमध्ये आज जो विकास होतोय ते बाकीच्या राज्यांमध्ये जास्त वेगाने होतोय असंही लक्षात येते. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की Maharashtra जो देशामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये अग्रेसर असायचा, यशस्वी असायचा, ती परिस्थिती आज राज्यात राहिली नाही, हे दुर्दैव आहे. अतिशय गलिच्छ राजकारण Maharashtra त ह्यांचं सरकार आल्यापासून सुरू आहे आणि दुर्दैव आहे हे आपल्या सुसंस्कृत Maharashtra ला, छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या Maharashtra ला हे न शोभणार आहे. मला असं वाटतं ह्याला पूर्णपणे जबाबदार Maharashtra सरकार आहे. याचं कारण असं की सरकारने, म्हणजे मला तुमच्याच चॅनलवरनं ह्या गोष्टी कळतात की अनेक वेळा राज्यातले अनेक मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री हे त्या लोकांना भेटलेले आहेत, त्यांनी त्यांना काही शब्द दिलेले आहेत आणि ज्यामुळे आमचा समज असा झाला की सरकारमधलेही नेते काही वेगळ्या मीटिंग्सही घेतात. त्याच्यामुळे कसं असतं की एका सरकारमध्ये जेव्हा आपण एकत्र काम करतो त्या पूर्ण सरकारची ती जबाबदारी असते. मग धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज, सगळ्या समाजाचे जे आज सरकारमध्ये असणारे नेते सरकार म्हणून पण बोलतात आणि बाहेर जाऊन वेगवेगळ्या व्यासपीठावरनं पण बोलतात. शेवटी ती मूठ कोण बांधतात तर सरकार बांधते ना. त्यामुळे सरकारने नक्की ठरवलं पाहिजे ना की सरकारमध्ये सरकार एक म्हणतं, त्यांचे मंत्री दुसरं काहीतरी बोलतात. त्या सगळा जो विस्कळीतपणा किंवा समाजामध्ये हा जो प्रश्न वाढत चालला आहे किंवा कटुता वाढत चालली आहे, ह्याला पूर्णपणे या Maharashtra सरकार त्याला जबाबदार आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही बघताय ना चित्र गेले अनेक महिने ज्या पद्धतीने मंत्री एक बोलतात, माननीय मुख्यमंत्री एक सिग्नल देतात, त्यामुळे सर्वसामान्य माणसांनी याचा अर्थ काढायचा काय? मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत आमची पूर्णपणे सहकार्याची आणि चर्चा करून मार्ग काढायची तयारी आम्ही पहिल्या दिवसापासून आहे. गेले दहा वर्ष अमोलदादा आणि मी खासदार आहे. अमोल आणि मी अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोललोही आहे या बाबतीत. हे सगळं करण्यासाठी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ही करावी लागेल. आम्ही Maharashtra सरकारला आणि विनंती पण केलेली आहे अनेक वेळा, जेव्हा असेंब्ली चालू होती तेव्हाही आमच्या पक्षाच्या वतीने आमचे सगळे मोठे सहकारी आणि नेते बोललेले आहेत की आम्हाला ह्या बाबतीत चर्चेला आम्ही तयार आहोत, तुम्ही प्रस्ताव आणा, ताकदीने आम्ही जे कोणी सरकार असेल त्याच्यावर उभं राहू.
आणि दिल्लीला जेव्हा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट येईल, आधी मोदी सरकार होतं जेव्हा त्यांचे तीनशे होते, आज एन डी एचं सरकार आहे. हा बदल जरी झाला असला तरी हे जर विधेयक आलं तर ताकदीने आम्ही कुणाचंही सहकार, अ, सरकार असलं तरी आमची सहकार्याचीच भूमिका राहील. आज प्रचंड समाजात अस्वस्थता आहे आणि ही अस्वस्थता वाढवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर या निष्क्रिय Maharashtra च्या ट्रिपल इंजिन खोके सरकारने केलं आहे, कारण का त्यांच्या कुठल्याही निर्णय प्रक्रियेत सातत्य नाही.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.